तिसरा व्हिडिओ ये भाऊ आपल्याला फायनल करता ते. जर नाही सोडी तर देखा बरं तुम्ही आधी.
डायरेक्ट फुल राईंग लाईट केले अजून तर डायरेक्ट.
पहिले हाल जातो लगेच. ऐ, मागे होणार आहे. मागे होय, तू जिकडे तिकडे काय दे की राहणार.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या, फायनलचा फेरा, जोरदार लढत, वाडे केसरी मैदानाचा फायनलचा फेरा. वाडे केसरी मैदानातील फायनल. तर मित्रांनो, वाडे केसरीचा फायनलचा मानकरी ठरला आहे तो धडकन आणि तेजा. तर मित्रांनो, आपला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये जरूर कळवा आणि तुम्हाला काय वाटते तेही सांगा. धन्यवाद मंडळी. जय जवान, जय किसान.